कायले सांगितली होतो ना त्या बापाले का मामाजी असे म्हणे न मामाजी तसे म्हणे. आता पाय बरं, आता तो बाबा राहू नाही देत आपल्याला आत्याच्या घरी. काय सांगितली तू ना? चुपचाप राहती ना.
आजी मला विचारत होती आई, मामाजी काय म्हणे, आ- आता काय म्हणे, असे मला विचारत होती आई, तर मी सांगून दिलं.
त्या मायलाही मोठी हुरक, हे काय म्हणे ना तो काय म्हणे सांगून देते, काही नाही म्हणे असं सांगून देते. असं काय सांगितलं, असे म्हणत होते आणि तसे म्हणत होते.
आई आता तू तिले काय म्हणतं, ते लहान आहे ते समजते का तिले? जे मनात आलं जसं वाटलं म्हणजे जसं तिच्या संग घडलं तसं तिला सांगितलं.
हो बरोबर आहे तू हं. लहान आहे ते, जसं ती तुमच्या गोष्टी ऐकल्या तिले म्हणलंय असं बुवानं नाही. हा बुवा बुवा बी केवढे, आता जशी आराध्या तशी ते तेवढं नाही समजत का बुवाले? आणि तिची माहिती माहिती आहे मग कशी आहे तर, किती हुरक आहे तिले, ह्या कोण म्हणे न तो काय म्हणे विचाराची.
आई तुले तर माहित आहे तुझ्या जवळची सवय कशी आहे. हा
हो जवायाची सवय तर म्हणा गुलाच्या बाबाची सवय तर जातच नाही. हा म्हाताराही होत चालला आता, नाती नाही आली तरी त्याची सवय तशीच आहे. कोण्या पाहुण्या परायले नस नस करणं काय माहित काही जाईन तर जवायाची हे सवय बरं नाही आहे शांता. आता तू तू तरी बोलत जाय त्याले, काहीतरी बोलत जाय, हे सवय बरी नाही म्हणा. हे पाहुणे परी येते, दोन दिवस राहते जाते का काही धनदौलत घेऊन जाते?
आई मी बोलू बोलू थकली, किती बोलू, लग्न झालं तेव्हापासून बोलूनच राहिली, नाही सुधरून राहिले ते नाही सुधरत ना. आता काय आता आता सुधरून आता सुधरन काय? आता हे वय काय ते वय हाय का त्याचं सुधराचं? आता नाही सुधरत ते, हाय तसे हाय आता.
हो हाय तसे हाय आता, आता आता काय सुधरते, पहिलेच नाही सुधरले तर. अं, चल आता जातो आम्ही दोघे आजा ना त्या चाललो जातो. शांतुले अजून बोंबलन बापा.
पण आई ते कांता कांता काय म्हणून अजून ते रागा भरून ना मग आई शांताबाईच्या घरी आली आणि तिथूनच चालली गेली म्हणून मा घरी नाही आली म्हणून मग कसं करतं?
बरू दे रागा बरो काही करू, मला राहायचं तर मा पोराच्याच घरी आहे व, आता तुमच्या घरी येऊन राहायचं आहे का मला? हा जवाई तर हशी आहे, हा मा नातीनला सपाजू शकत नाही तर मला सपाजून घेईन का जवाई हमेशासाठी? सांग तूच सांग. हा कधी बी मला राही ना तर मा पोरापाशीच आहे ना, मग त्याचं ऐकलं पाहिजे का कांताचं मन जपलं पाहिजे? मग तू सांग.
आई ते बरोबर आहे, तुला राहायचं तर त्याच्याच पाशी आहे, पण आमच्या पाशी बी काऊन नाही? जवळ आहे तसं आता का पोरी तशा आहे का? दोन महिने आमच्यासाठी आमच्या पाशी बी राहू शकतो तू, असं नाही काय त्याच्यावर त्यानं भाकर देऊ नाही देव पडली भाकर खात तिथंच ठेवून तुले आम्ही आम्ही बी पोरी हो, आमचं बी मन दुखते तुझ्यासाठी. हो
काही असो बाई, पडली भाकर दे शी भाकर दे, पण पोराच्याच घरची खाव, पोरीच्या घरचं नाही खाऊ.
असं आहे काय? काऊन पोरीच्या घरची भाकर का झहर राहते काय?
नाही जर तर कोणाच्या तिची भाकर नाही राहत, पण बोलणी. हा पोरगं किती झालं तरी माय माय बाप होय म्हणून जवाई म्हणून का तसा?
असं नको समजू आई, का सगळे जवळ सारखेच आहे. हा कोणी कोणी जवळ एवढे चांगले राहतेत ना पोरापेक्षा पड्या पोरग काय ठेवून तेवढा जवळ ठेवते.
हो बरोबर आहे, अं, पण माय जवाई नाही ना तसे. अं, चला आता जातो मी, उशीर होते, हिची शाळा आहे म्हणते उद्या, अजून बोंबलन ते माझ मांगा तुम्ही काय लेस घेऊन गेल्या.
जातोच म्हणतो, जाय बापा मग, चहा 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 पिऊन जाय.
मान चहाचं नाव घेतली तर.
गौरी चहा म्हण बाई, आजी जातो म्हणते. हो आई मानतो.
गेली बी काय तू आई, राहिली नाही रात्रभर.
अहो शांतुल्याचा फोन आलता म्हणून गेली, नाही तर राहत होती रात्रभर. आज रात्रभर कांताच्या घरी राहीन म्हणे, रात्रीचाच कांताच्याच घरी रात्री जेवण आणि तिथंच राहीन म्हणे, उद्या सकाळी उठून जाईन म्हणे. तर शांतुल्याचा मोठा फोन आला, आई ये तू काहून गेली, मापोरीची शाळा पडते असं तसं. आईनं आईले बोलावून घेतलं मग शांतुल्यानं, तर आई म्हणे चालली जातो म्हणे, पोरीची शाळा पडते म्हणे, म्हणून गेली, नाही तर राहत होती रातभर कांताच्या घरी.
आजकाल शांतुले जास्त हुशार झाला वाटते. मला फोन आला होता, वावरात होतो मी, पाणी बोलत होतो, पाईप पाईप बांधत होतो तिथं पाण्याचा. तो मला फोन आला, आई तिथं आली का बापू म्हणे. मी म्हटलं हो. तो माहीत नव्हतं का त्याले आई आपल्या घरी आली म्हणून? हं?
नाही नाही त्याला कसं माहीत असणार. लग्नाला बिंदूच्या घरी गेलतो, तिथून मग आई मावशीच्या घरी गेली आणि तिथून म्हणे गावले जातो म्हणे. तर मग अजून आईच्या काय मनात आलं तर चला आता शांताले आणि कांताले भेटूनच जातो म्हणत असन, तर म्हणून मग इकडे आली ती, आली होती. तर शांतुल्याला वाटलं असं कुठं आहे ना कुठं नाही, म्हणून फोन करून पाहिलं असन तुम्हाला.
हा डायरेक्ट नाही विचारलं त्यांना आई तिथं आहे काय म्हणून, अं, काही पाठवतं आईले असं विचारलं.
असं असं काय, पहिले तुम्हालाच फोन करून खात्री करून घेतली का आई बा शांताबाईच्याच घरी आहे. आणि जर मला फोन केला असता तर कदाचित होऊ शकते मी खोटं बोलली असती का नाही मा घरी नाही आहे हां, म्हणून तुम्हाला फोन केला काय म्हणलं हुशार आहे मग मा भाऊ तर.
हुशार म्हणजे अति हुशार आहे तुझा भाऊ. आणि तू काय तू तू काऊन खोटी बोलली असती? तुला फोन केला असता तर तू इथं खरंच सांगितली असती हाय बा आई घरीच आहे, घरी आली मावाल्या.
नाही शांतुला येऊ नाही देत आईले आपल्या घरी आता, आईले नाही राधाले नाही, जाऊ नको म्हणे म्हणते, पण तरी आई लपून आली, भेटून चालली जातो म्हणून तसं.
काऊन येऊन नाही देत आपल्या घरी? मी खातो का त्याले?
हो खाता तुम्ही, खाता नाही तर काय बरोबरच काय त्याचं नस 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 होय नाही. रा राधा राहिली होती पंधरा दिवस तर मा भावाची पोरगी, हा किती नस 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 होत होते तुम्ही. आता त्या पोरी जवळ बस ना तिलेच पाय, आता काय लेच आणलं कसे होत होते. हा ते सगळं तिनं तिच्या मायजवळ बापाजवळ सांगितलं, राधानं सारं सांगितलं तिनं, मामाजी असं असं म्हणेन तसं तसं म्हणे म्हणून. तर लहान आहे का समजतदार आहे, समजते तिले आपण बोललेलं. आपल्या हातानं आपलीच इज्जत खराब करून घेणं. किती दिवस काय हमेशासाठी राहिले आले होते, पंधरा दिवस सुट्ट्या होत्या शाळेतले, मांग लागली होती तर आणलं होतं मी, मांग लागली म्हणून काय दहा दिवस राहिली असती चालली गेली असती. नस नस व्हायची काय गरज होती तुम्हाला?
वावराचे कामं होते, वावराचे कामं धंदे टाकून तू तिच्याच मागं म्हणून तसा म्हणत होतो. वावराचे कामं धंदे झाल्यावर ये ना, राह ना दोन महिने, काही फरक नाही पडत मध्ये.
आपले वावराचे कामं कधी होते? चालू चालू राहते बारा महिने, मग कधी येतील? लेकरं बारा आता त्या मामाच्या घरी नाही जातील तर कुठं जातील? हां
राहू दे, एकदम कामातच आणलं होतं तू बी भाशीले, म्हणून मी तसं बोलत होतो, नाही तर काही अं, असा रागाने नाही बोलत होतो मी.
हो माहीत आहे किती लाडानं बोलत होते तर. गेली तर गेली तर असं नाही म्हणलं का हजार बाराशेचा फराक घेऊन देतो, गोल्यानं घेऊन दिला जाता जाता फराक तिले. हां एवढी कपटीपणा.
दिला ना घेऊन कोल्या ना, झालं मग घरातले सारेच जण घेऊन देतील का?
कुठं चालली व एवढी हसत हसत कांता?
माय आईले बोलावून आणतो ना हो शांताबाईच्या घरून.
काय गरज आहे बोलावाले जावाची? त्याची इच्छा होईन तेव्हा येईन का? तू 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 जाशील का बोलावाले? आता सकाळी सांगून आली तर येवाले पाहिजे होतं ना तुझ्या आईनं. बोलावाले जावं लागते का? परक्याचं घर होय का पोरीचं घर म्हणजे?
तुम्ही चुप राहा, समजत ना हुमजत बोलावा नाही लागत तर काय तर.
हो सारं समजते मुली, चुप रावाली. बस इथं चुपचाप. श्रावणले पाय राहून नाही राहिला तो लढते, आम्हाला समजत नाही. सारं समजते मुली. जातो उद्या, उद्या सकाळीच बोलावून घेऊन येतो चहा पिवासाठी. आता राहू दे रातभर आहे तिथं तर.
हो का, मोठे हुशार आहे तुम्ही. हा जेवण खायच्यासाठी कोणा आईसाठी मी माझ्या आईसाठी जेवण बनवलं आणि ते तुम्हीच खान का पुराच्या पुरं? उद्या बोलावून आणि सांगून राहिले मोठे.
एवढी नको भडकू एवढी खूपच. काय काय मी शिव्या नाही दिल्या, एवढी बोलून राहिली चोरांना तर.
त्या बरं शिवा देता काय तर? शिवा देता तर शिवा नाही दिलो म्हणता तर शिवाय द्यान का आता? देऊन पा बरं. मस्त स्वयंपाक करतो मी माझ्या आईसाठी. हा मस्त जेवायला बोलावतो. उद्या सकाळी उठून चहा पोहा अंग पाय धुवून इथूनच तयारी.
हो तर मग एवढा मान पाहिजे का तू आईले? सकाळी सांगून आली ना तू आई रातच्यानं माईकडे येतो म्हणून, येऊन जावाले पाहिजे होतं ना तू आईनं. ती तर मोठ्याच घरी बसली आहे तू येई तो. आपल्या इथं तर येतच नाही, बोलावालेच जावं लागते दहा दहा वेळा.
हो असू द्या, किती झालं तरी ते मोठी पोरगी होय ते, तिच्याच घरी जाईन माई जास्त. पहिलेपासून तिच्याच घरी राहत होती तर आईले माईले तिच्याच घरी जमते. हा आपण तर आता आलो राहाले दोन वर्षा पहिले, मग कसं जमन आपल्या इकडे?
हो जाय आण बोलावून, जातो तो.
जातो तो म्हणजे आणतोच ना बोलावून. मस्त खीर पुरी भजे वडे बनवतो, कुरड्या पापड बनवतो मस्त.
हा जाय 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 आण मग बोलावून पटकन बनव. मामीजीच्या निमित्तानं मला खावायला भेटून माहिती, तशी तर बनवतोच नाही तू.
हो हे रोज रोजच बनवून काय हे सगळं, एखाद्या दिवशी बनवतो आपण, काही निमित्त पाहिजे. आई आहे आज निमित्त मस्त आईच्यासाठी म्हणून आपलंही होऊन जाते.
जा जा जाय जाय पटकन घेऊन ये बोलवून आणि रान पटोपट काय काय बनवतो तो
हो पाहिजे तुम्ही श्रावणले.
घेऊन जा बा, याला घेऊन जाय.
पहा एखाद्या दिवशी पाहू शकत नाही का? पहा जरासा बात येतो दहा पंधरा मिनिटात, आईला घेऊनच येतो मी.
जाय मग पटकन ये, गोष्टी सांगून राहिली उभी राहून, इथंच दहा पंधरा मिनिट होऊन जाईल.
हो जातो. आमटीच बनव गौरी याची मस्त दाण्याची आमटी. मग आराध्याचे बाबा खात नाही ना आई आमटी, मग कसं? हो काय तो नाही खात काय, याचं मोठं चालू राहते, हे नाही खात हे नाही खात. तर असं कर मग आपल्यासाठी आमटी बनवून घे आणि त्याच्यासाठी जराशी टमाटरची चटणी बनवून घेतो. झालं एखादी प्लेट होऊन जाते त्याले दोन टमाटर. हो तसं होते आई, मग मी टमाटरची चटणी देतो बनवून त्याले. शांताबाई हो ये ना कांता, हो मी ये ये बस, चहा बनवायला लावतो गौरीले. नाही राहू दे चहा घे नको, आईला घेणेवाली आली मी. कुठे आहे आई, कुठे आहे? आणि राधा राधा नाही दिसून राहिली. राधा ना आई गेल्या मग अशीच गेल्या चार एक वाजता. अमाय पाय मी आईला सकाळीच सांगितलं होतं ना आली तेव्हा का रातच्यानं मा घरी स्वयंपाक आहे ना मा घरीच राहायचं म्हणून, तरी चालली गेली काय आई? हं अहो काय सांगू तुले, ये बस सांगतो. गौरी जा हे दाणे भाजबूज कर, कर तयारी आमटीची. हं? मी येतोच मग पोयागी करायला. हो आई ठीक आहे.
काऊन गेली आई? हं? काही तब्येत किब्येत खराब झाली होती काय? नाही, तब्येत खराब नाही ना काही नाही, आईची राहायची इच्छा होती. अहो शांतुल्याचा फोन आला. हा शांतुल्या मोठा बिघडू लागला तिच्यावर. ये आई तू मा पोरीला घेऊन काऊन गेली, तू काऊन गेली, उद्या मा पोरीची शाळा आहे, तू येच, आजच्या तारखेत तू घरी येच, अशी तसा तसा बोलायला लागला बाई. हा आणि मग गेली आई. काऊन काय झालं त्याला एवढं? काय शाळेत नाही पडत का त्याची पोरगी? तर एका दिवशी शाळेत नाही गेली तर काय फरक पडून राहिला? जवळ मोठे बेकार आहे म्हणते शांतुल्या, म्हणते हलकट म्हणे माय चले. हा हलकट आहे म्हणते जवळ, हलकट आहे बापू, हलकट आहे. मा पोरीले असं नस नस केलं, असं केलं, तसं केलं, हा तर असं तसं म्हणून हा त्यानं जाऊ नाही दिलं, आईले बोलावून घेतलं. कधीच नाही आता मी मा पोरीले नाही पाठवून म्हणे तुमच्या घरी, आणि मा आईले बी नाही पाठवत म्हणे तुमच्या घरी, दोन्ही जवळ तसेच आहे म्हणे, असा तसा बोलला बापा फोनवर. तू काहीच नाही बोलली मग, घटघट ऐकूनच घेतली त्याचंच. एवढं जास्तीचंही बोलून राहिला तरी हे जास्तीचं बोलणं होईये. बोलली मी काय ना हलकट आहे म्हटलं, त्या घरी येते का खावाले, पैसे मागाले, असं तसं बोलली मी बी. तर नाही बाई तुला नाही म्हणत म्हणे. तर मग मला नाही म्हणत तर मग घरच्याले का म्हणतं, अशी अशी बोलली मी त्याले. तर मग आईच म्हणे जातो बाई म्हणे, तुलाही बिघडला म्हणे, जातो म्हणे मी. जाय म्हणलं बापा मग, तरी म्हटलंच म्या कांताले राग येईन म्हटलं आई. मग आता आई एवढ्या दिवसाच्या बाद आली आई ना मा घरी जेवण नाही करून जाईन तर मला कसं वाटन? हो तर आई बी कशी कशी म्हणते मला तर मा पोराच्याच घरी राहायचं आहे म्हणे, तुमच्या घरी थोडी. हा तिले राग येऊ आला तर म्हणे, पण मी जातो बाई म्हणे, अशी आई म्हणायला लागली. म्हणलं जाय बापा मग तुले पोराच्याच घरी राहायचं आहे तर. आई बी जरा जास्तच आहे नाही, जास्त नाही व, तिचंही बरोबरच आहे. हा खाली देईन वरतं देईन तरी पोरग तर पोरग होते, पोरीच्या घरी कुठं सपासते का? जवाई चांगला असला तर बरं, पोराचे बोलणे सहन करून घेतीन त्या, पण जवायचे बोलणे सहन नाही करते. अशा राहते सासवा आई. पण शांतुल्याचं चुकलं, असं एकदम फोनवर हलकट ना फलकट नाही बोलायला पाहिजे होतं. दोन्ही जवाई तशीच आहे म्हणे नाही, मग माहीत तर काहीच नाही बोलला, त्यालाही तसाच म्हणते का? हो दोन्ही जवाई तशीच आहे म्हणे, कोण नाही सादरं म्हणे. जास्त होऊन राहिलं मग शांतुल्याचं, जास्त बोलला तो. हा बायकोला तर ताब्यात ठेवणं नाही होत त्याच्यानं, आणि आपल्या नवऱ्याले म्हणते का हलकट. काय करतो बाई आता कांता, आता झगडायला जातो म्हणते म्हणलं तर. हा हलकट तर नाही म्हणा, पण आहेच ना तसे. हा तर नसनस करणारे, मग काय करतं आता म्हणलं तर. नाही म्हणलंच काऊन, आपण का त्याच्या दारावर जातो मागाले? काऊनच म्हणलं हलकट, मनाची गरज होती त्याले, चुपचाप राहता. चल बरं आता उद्या जाऊ आपण, हिस्साच मागू आपलावाला वावराचा, असा कसा नाही देत तर वावराचा हिस्सा. मग नाही हो राहू दे, आपल्या घरी काय कमी आहे काय, राहू दे खाऊ दे ना त्याचं त्याले. तुझ्या घरी आहे, माघरी आहे का हो शांताबाई? माघरी तर दोन एकर नाही, मला तर पाहिजेच ना, आणि मी घेईन तर तू काय तोंड पाहिजे काय? तुझ्या घरी किती बी असलं तरी मायबापाच्या इथून हिस्सा जो भेटला एका पोरीले भेटला आणि दुसऱ्या पोरीले नाही देत असं होते काय? हा तुझ्या घरी किती असो तुला तर भेटणारच आहे मामांग.
हो ते तर आहेच म्हणा, तू मांगा तू गेली मागायला तर मला तर आपोआपच भेटते. तर जातच का मग मागाले? हिस्सा मागायला जातं काय? जातं काय म्हणजे चाल मागू. बोलते कसा तो त्याला बोलणं सोबलं का हे? मग आजपर्यंत म्हणलं का म्या का त्या हिस्सा पाहिजे म्हणून? हा आपण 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 डोक्यावर बसून घेतले भावायले म्हणून डोक्यावर बसते तो. हो मा भाऊ लहान आहे, एकटा आहे एकटा आहे, राहू द्या खाऊ द्या त्याला, तो डोक्यावर बसून राहिला. राहू दे ना, खाऊ दे ना, खाऊ दे. मी मी पुरवतो ना तुले. नाही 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 काही असो, आता मी हिस्सा मागायला जातो, तू चाल चाल बरं उद्या उद्या जाऊ ना हिस्साच मागून. आईले बी म्हणू कसं राहते पोराच्या घरी, पोराचं घर पोराचं घर पोरीच्या घरी, पोरी का फेकल्या गेल्या का कशी म्हणतं काय? चाल बाप्पा मग चालतं काय तू? हो उद्या दहा वाजता चाललो जाऊ आणि वापस येऊन जाऊ, राहू नाही एक दोन घंट्यात वापस येऊन जाऊ. काय म्हणते काय नाही बोलचाल करून येऊन जाऊ. चाल मग चालतं तर. आता कायले झोपून दिलं हो त्यांनी संध्याकाळच्या पायरी.
काय करू मग, किती लढला तो, आणि तू गेली तर एवढ्या वेळची तिकडे गेली तर पक्कीच झाली. आली कुठे मामीजी?
आहेच का नाही आई? गेली ना चार एक वाजताच गेली म्हणे शांताबाई म्हणे.
पाय कांता, मी म्हणतो ना, मी जे बोलतो ना खरंच बोलतो, आणि तुला लागते मग मिरची. अशी आहे तू आई. तू बसली आपली वाट पाहत, सांगून तर जाते गेल्या तर कांताबाई मी चालली म्हणून.
अहो काय गडबडीत गेली, शांतुल्याचा फोन आला काय तर त्यानं म्हणलं म्हणते का राधाची शाळा पडते येऊन जा म्हणून गेली.
एका दिवसानंच काय एवढं मोठं होत होतं का? हा वर्षभराचं नुकसान झालं असतं का ते एका दिवसानं पडली असती शाळा तर.
हो तर जातो ना आता उद्या, उद्या जातो ना तिथं शांतुल्याच्या घरी.
कायले तू कायले जातं तिथं?
हिस्सा मागाले. हो
काय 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 बोलली? हिस्सा हिस्सा मागायला जातो?
हो हिस्सा हिस्सा मागतो. आमचा दोन पोरीचा आमचा दोघीचा बी हिस्सा आहे त्याच्यामध्ये. हा तिघा जणांचा हिस्सा पडते म्हटलं. मग कसा बोलला राहू नाही दिला आईले. मग हिस्सा मागत नाही तर काय तर मागतो मी आता जातो उद्या, उद्या दोघे बहिणी जातो आम्ही आणि हिस्साच मागतो त्याला, कसं राहते त्याचं बोलणं तर.
हो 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 जा बरं, जा दोघे जणी जा आणि मागा हिस्सा. आणि जरा जास्तच बोलते शांतुल्या. हा
हो ना समजलं ना मला, जास्त बोलते तो. मागतो ना हिस्साच मागतो ना त्याला. उद्या जातो ना, उद्या दहा वाजता चालू जातो आणि येऊन जातो तिकडून, राहत नाही काही नाही, बातच येऊन जातो.
हो हो तसंच कर, राहू नका तिथं. हिस्सा मागा काय म्हणते, देते नाही देते, मग पुढची प्रोसिजर मग करू बादमध्ये.
हो तेच पहिले उद्या बोलूनच येतो काय म्हणते काय नाही तर मग समोरचं पाहू समोर.
हो कर मग आता काय बनवतो पोटोबा. आता शिरापुरी तर वडे भजे तर नाही बनवशील आता तू, येई नाही तर.
नाही बनवतो आता, मन आता नाव काढलं तर मन होतेच खावाले, आता बनवूनच घेतो आता. मस्त शिरा बनवतो, पुऱ्या बनवतो, भजे बनवतो आणि बस पापड बस.
बनव मग.